भुसावळमधील सेंट अलॉयसिस शाळेच्या धार्मिक वादाबद्दल हिंदू संघटनेचा भव्य मोर्चा संपन्न. भुसावळ येथील सेंट अलॉयसिस शाळेमध्ये घडलेल्या प्रकाराबाबत सकल हिंदू संघटनातर्फे वसंत टॉकीजपासून मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रांत अधिकारी जितेंद्र पाटील व गट शिक्षणाधिकारी यांना मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. घडलेल्या गैरप्रकाराबाबत संस्था चालकांचा निषेध करण्यात आला असून या ठिकाणी झालेल्या चुकीच्या घटनेबाबत चौकशी करून संबंधितावर 7 दिवसात कारवाई करण्यात यावी अशी एकत्रित मागणी करण्यात आली आहे. यावेळी हिंदू समाजातील विविध संघटनेतील पदाधिकारी तसेच साधू समाजातील संत महंत उपस्थित होते. मोर्चाचे नेतृत्व प्रमोद सावकारे, युवराज लोणारी, दीपक धांडे व साधुसंतांनी केले आहे. यावेळी प्रश्न उपस्थित केला की 1.5 ते 2 तास मुलींना अशा विशिष्ट धार्मिक ठिकाणी नेणे योग्य नाही. या शाळेवर त्वरित कारवाई करावी व यापुढे अशा घटना घडू नये यासाठी शाळेला 7 ताकीद देण्यात यावी. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
त्याच्यामुळे मी आता सांगतो तुम्हाला, हा माहिती आहे आमची एकच मागणी आहे सगळ्यांतर्फे. आता आता सगळ्यांचं बोलणं झालं ना.
जी शाळा आहे त्या शाळांचा जो एकतर्फी कारभार सुरू आहे त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही सगळे संत समाज, सकल हिंदू समाज, आम्ही सगळ्यांनी इथं निवेदन साहेबांना दिलं आहे. त्यांनी ज्या प्रकारे एकतर्फी निर्णय घेतला आहे की हिंदू मुलांना टार्गेट करायचं, हिंदू मुलांच्या बरोबर चांगला व्यवहार करायचा नाही, असं त्यांनी जे काही निर्णय घेतले ते अतिशय चुकीचे आहे, निंदनीय आहे. आम्ही सगळं त्याचा निषेध करतो आणि निषेध केल्यानंतर सगळ्यांनीही याच्यावर आम्ही प्रांताधिकारी साहेबांना पण सगळ्या प्रशासनांना सकल हिंदू समाज व संत समाजातर्फे आम्ही निवेदन करतो की लवकरात लवकर याच्यावर कठोर कारवाई करावी.
देखिए, जो भी सेंट अलॉयसिस में जो कुछ भी हुआ था वह निंदनीय है. संपूर्ण हिंदू समाज और साधु समाज इसका जाहिर निषेध करता है. हम सबको ज्ञात है कि ये इनके पीछे बहुत बड़ी सोची समझी साजिश है. ये लोग हमारे बहन भाइयों को अपने धर्म की ओर प्रभावित करते हैं. वास्तविकता में इनका धर्म वह धर्म नहीं है, ये लोग आतंकवादी हैं. ये लोग ईसाई मिशनरी के काम करते हैं. तो हमारे जो संपूर्ण हिंदू समाज के ही हमारे एडमिशन है उस स्कूल में 95% हमारे हिंदू समाज के बहन भाई पढ़ते हैं.
मध्ये घडून आलं की ज्या मदरशामध्ये मुस्लिम महिलांना प्रवेश नसतो, परंतु हिंदू मुलींना महिलांना तिथं जबरदस्ती नेल्या जातं, जबरदस्ती त्यांच्या मजहबचे धडे शिकवले जातात, त्यांची पुस्तकं वाटली जातात. परंतु जेव्हा त्यांना मंदिरात नेलं जातं, मंदिरात म्हटलं असा काहीच प्रकार घडून येत नाही. हे साफ साफ हे दिसून येतं आणि हे आजचं नाही. हे
हो, आता सर्वांचं लक्ष हे आपल्याकडे आहे की कशा प्रकारची कारवाई असेल आणि खरोखर शाळाला ताला ठोकला जाईल का?
मी आता खरं म्हणजे त्यांना कारवाई आपण निवेदन देऊन होत नाही, लेखी त्यांना काहीतरी तक्रार लागते. तर मी 12 तारखेलाच ऑलरेडी तक्रार दिलेली आहे लेखी माझ्या स्वतःच्या लेटर पॅडवर. 12 तारखेला मी त्यांना कारवाईची माहिती मागणी केली होती. आणि जे अधिकारी त्यांनी एक नियुक्ती केली होती टीम शाळेवर हे करण्यासाठी, कारवाई करण्यासाठी, ती काल ते अधिकारी सगळे गेले शाळेत, त्यांनी सगळं घेतलं काय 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 नाही. आणि जे कागद त्यांच्याकडे नसतील त्यांनी लपवण्याचा प्रयत्न केला असल्या तरी ते कागद माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे ते लपवू शकत नाही काही गोष्टी. त्याच्या.